मंडळी, काय चाललंय सगळ्यांचं? बरे आहेत का? आम्ही आलेलो होतो लग्नाला इकडं जंक्शन पशी आणि लग्न वगैरे झालेली आहे ती आणि आम्ही चला महागारी चाललोय. येताना काही व्हिडिओ केला नाही का तर लय गडबड गोंधळ आणि एकदम गर्दी असल्यामुळं गाडीत काही व्हिडिओज केला नाही. पूजा, काय बोलू शकते का तू?
काय नाही, आता जायचंय जेवण करायचं.
कशी काय झाले लग्न वगैरे?
मस्त झाले, छान झाले.
हो, सगळ्या बहिणी बहिणी आलत्या.
हा.
काय दाखवणं झालं नाही सगळ्यांना, तरी बी तो का तिथं बसले त्या काही.
काय बसल्या त्या गाडीची वाट बघते काय?
हा, गाडी नाही. इकडं महागर रबू बसलेली आहे. हाय रबू, हाय मायरा.
मैरा घाम्याजून गेली नटून.
आणि इकडं पूजा आणि आम्ही निघलोय. बसून घ्या गाडीत पोरांनो. आरती वैतगली, आरतीला काय गाडी नाही जायला. हे आरती इकडे बघ, आरती इकडे बघ, इकडे बघ. वैतगली आरती. आणि इकडं तानू वहिनी आहे त्या. हाय.
हाय, आम्हाला इथं ठेवून चालले ते असली मेहून आहे ते बघा काय काय मेहुण्यांना कळणार काय टोकऱ्यांना तुम्ही बसायचं माग, आम्हाला बसवायचं
आता जागाच नाही तुम्हाला टकोऱ्यावर नाही हो का? जरा आपण दोघं जण टाकू धरून त्या पिशवीवर.
वर काय बसवायला तयार तुमच्या काय का?
बोजा टाकल्यावर टाकायचं वर. हा, गाडी बारक्यान सगळ्याला काय बसणं होतंय का? नाही होत, बसत नाही ती सगळी. आणि तरी बी जेवढी काय बसेल तेवढ्याने बसून घ्या. आणि राहते तिने दोघी जणीच राहते त्या खाली, असं होतंय मग.
असं द्या की एखाद्याला एक हिला दोघी.
मग त्या दोघींना कसं आणायचं असं होतंय. मग दोघी कशा यायच्या पोरं बसली तर. मग लग्न कशी झाली? लग्नात मंगळाष्टिका होत्या आणि मंगलाष्टिका कोण म्हणले ती पुढे पुढे बघा.
सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू.
महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता छाया गंडकी पूर्ण पूर्ण जले समुद्र सहित कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न सावधान.
बोला बोला शुभमंगल बोला बोला. जगताप यांचे पुत्र कान, मोहिते यांची कन्या रत्नाची खान, दोघांना परी सुमन माता माऊलीची ममताई थोर, नैनातून वाहे मायेचा पाझर पाझर. वसंत गोरे आशीर्वाद देतो लाडक्या ताईला, या लाडके सासरला कुर्या सदा शुभमंगलम सावधान.
दगडी फणींद्र बरा बाळी शशी शोभतो हस्ती भूषणानु पद्म परशो दंतीरा जळकतो पायी पै जनघागरी ऋणजुनो प्रेमे बरा नाचतो ऐसा दे वतो श्रीगणेश बदोरा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. दासमे पयासे वागवागा नकरा पदार्थ कटिका संपूर्ण गुरुचे पजाम भुजधरा चित्तीस्मरा आदरे तो मंगल सावधान. सीताराम.